जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हयातीलसरदार सरोवर विस्थापितांच्या पुनर्वसन प्रक्रियेसंदर्भात मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांचे सकारात्मक कारवाई करण्याचे निर्देश. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी व विधानपरिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी जिल्ह्यातील अनेक वर्षांपासून सरदार सरोवर विस्थापितांच्या पुनर्वसनाचा प्रश्न लवकरात लवकर तडीस न्यावा, यासाठी मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांना पत्राद्वारे अवगत केल्यानंतर आज मुंबई येथे पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्या दालनात सरदार सरोवर विस्थापितांच्या सर्व समस्या सोडवून त्यांना सुखसुविधा पुढील एका वर्षात उपलब्ध करून देण्यात येतील असे आश्वासन दिले. यावेळी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी, विधानपरिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, नर्मदा बचाव आंदोलनाच्या कार्यकर्ती लतिका राजपूत, नंदुरबार जिल्हा अधिकारी डॉक्टर मिताली सेठी, मदत पुनर्वसन सहसचिव इंगळे, कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगावचे सिनेट सदस्य प्राध्यापक दिनेश खरात, नुरजी वसावे, गोमऱ्या पाडवी, पुण्या वसावे, रामा वसावे, आमदार आमश्या पाडवी यांचे स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव आदीसह सरदार सरोवर प्रकल्प नंदुरबारचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी झालेली चर्चा अतिशय सकारात्मक होऊन संपूर्ण वर्षभरात सरदार सरोवर विस्थापितांचे सर्व समस्या मार्गी लावल्या जातील असे आश्वासन मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी बैठकीत दिले. धोरणात्मक मुद्द्यावर जसे की दोन हजार एकोणीस साली बुडितात गेलेल्या एकशे त्रेपन्न सर्वे नंबर व त्रेसष्ट घरे यांचे संपादन करण्यासंदर्भात पाचशे चौसष्ट प्रकल्प बाधितांच्या सिंचनाचा प्रश्न, वनजमीनचा प्रश्न आदी धोरणात्मक मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा झाली. त्याबद्दल आमदार आमश्या पाडवी यांचेही विस्थापितांनी आभार मानले. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव व अक्कलकुवा तालुक्यातील सरदार सरोवर विस्थापितांचे पुनर्वसन आजही अपूर्ण आहे. सरदार सरोवर पुनर्वसन प्रक्रियेचे राज्यस्तरीय धोरणात्मक मुद्दे व जिल्हास्तरीय अंमलबजावणीचे मुद्दे जसे की भूसंपादन दोन हजार एकोणीस साली बुडितात गेलेली एकशे त्रेपन्न सर्वे नंबरमधील त्रेसष्ट घरे बाधित झालेल्या कुटुंबांना घोषित करून पुनर्वसनाचा लाभ देणे, दोन हजार एकोणीस साली वैद्यकीय तपासणी झालेल्या घोषित अघोषित चौसष्ट कुटुंबांना पुनर्वसनाचा अधिकार देणे, गुजरातमध्ये पुनर्वसनात गंभीर समस्या असणाऱ्या विस्थापित कुटुंबाचे सर्व प्रश्न, वैयक्तिक व सामूहिक वन अधिकार प्रक्रिया, विद्यापीठ बुडीत क्षेत्रातील बुडिताबाहेरील सर्व गावांच्या मूलभूत सुविधांच्या गरजानुसार विकास नियोजन करणे, सिंचनाचा प्रश्न सोडविणे, जमीन खरेदी प्रक्रिया, घर प्लॉट वितरण आदी प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित होते. तसेच सीमांकन सपाटीकरण, मूळ शेतकरी नावावरील वीज कनेक्शन प्रकल्प बाधितांच्या नावाने होणे, सज्ञान प्रकल्प बाधितांना जमीन देणे, सावर्यादिगर पुलांचा प्रश्न तातडीने सोडविणे, नर्मदाकाठच्या व पुनर्वसन वसाहतीतील आरोग्य सुविधा, पिकाच्या पाण्याचा प्रश्न व नागरी सोयी सुविधाबाबत तातडीने नियोजन करणे व रिक्त पदे भरण्यासंदर्भात तातडीने कार्यवाही करणे या संदर्भात आपल्या स्तरावरून धोरणात्मक मुद्द्यावर निर्णय व जिल्हास्तरीय अंमलबजावणीच्या मुद्द्यांवर आदेश द्यावेत.
अशी मागणी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी व सरदार सरोवर विस्थापितांच्या वतीने कार्यकर्ते लतिका राजपूत व चेतन साळवे, नुरजी वसावे, पुण्या वसावे, गंभीर पाडवी, रामा पाडवी यांनी मदत व पुनर्वसन मंत्री यांच्याकडे केली होती. त्यानुसार आज मंत्रालयात आयोजित बैठकीत सर्वच समस्यांवर सकारात्मक चर्चा करण्यात आली व येत्या वर्षभरात सर्व समस्या सोडवून दिल्या जातील असे आश्वासन दिल्यामुळे अनेक वर्षांपासून रखडलेल्या विस्थापितांनी आनंद व्यक्त केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.